हाय, नमस्कार मंडळी, काय चाललंय बघा. ही भोगीच्या दिवसाचा व्हिडिओ आहे, तर तुम्हाला भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. आता बघा, सकाळ सकाळी पहिल्यांदा डबा द्यायचा असतो, मग म्हटलं भाजी करून घ्यायची. बघा, सगळ्या प्रकारच्या भाज्या आदल्या दिवशीच नीट करून ठेवलेल्या होत्या बघा. हरभरा, वटाणा, पावटा आणि सगळ्या पालेभाज्या वेगळ्या, फळभाज्या वेगळ्या अशा चिरून घेतलेल्या होत्या. आणि मग पावटा, वटाणा, हरभरा असं आधी तेलात छानपैकी भाजून घेतलं ना, तर मग ते पटकन शिजतं आणि हे होतं. मग असे मग मसाला घालून मग नंतर अशा प्रकारे भाजी केलेली आहे बघा. मग नंतर भाजी शिजलं, मग पालेभाज्या काय काय आहेत ना, पालक, परत ना कांद्याची पात, हे अशा भाज्या नंतर घालायच्या. आणि हे बघा, हे भाकरी मी अशा मस्तपैकी पेपरावर पसरून ठेवलेल्या आहेत. म्हणजे कसं दुरडीत एकावर एक भाकरी टाकली ना की ओल्या ओल्या राहतात भाकरी म्हणून. आणि मग नंतर मग देवपूजेला मी देवपूजा पण झालेली आहे. आणि हे बघा, सुगड पूजन आता करायचे आहे, खणपूजा. तर ही सुगड आहेत ना, तर मी स्वतःच्या हाताने यांना रंग केलेला आहे बघा. कसे वाटले तुम्हाला नक्की सांगा. आणि आदल्या दिवशी भोगी दिवशी फक्त सुगड मांडणी करतात आमच्या इकडे, आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी त्याच्यापुढे ओवसा मांडला जातो. तर मी आता इथं पाट घेतला आहे, पाटावर हिरवा पीस मांडून घेतला आहे. आणि पहिल्यांदा आपण कशाचीही सुरुवात गणपतीच्या ह्याने करतो, श्री गणेशाय नमः म्हणून. म्हणून मी इथं पहिल्यांदा सुपारीचं पूजन केलेलं आहे बघा, चार अक्षता ठेवून. नंतर मग सुगड्यांना पण पाची बाजूला हळदी कुंकू ओढून घेतलं बघा मस्तपैकी. आणि ह्या सुगड्यांमध्ये आज भोगीच्या दिवशी सर्व प्रकारच्या भाज्या, गाजर, ऊस अशा प्रकारे भरून ठेवलं जातं बघा. हे बघा, मग यात आता गाजर माझ्याकडे होती, त्यामुळे त्याची छोटी तोंड होती, त्यामुळे असे गाजर उभी ठेवलेले आहेत बघा. आणि अशा प्रकारे मस्तपैकी सुगडांची पूजा करून घेतलेली आहे बघा. हे बघा, आरती लावून नंतर रांगोळी काढून मस्तपैकी आणि मग नंतर नैवेद्य दाखवून घेतलेला आहे बघा. पाच भाकरी, पाच भाकरीवर मिक्स भाजी, कांदा, गाजर आणि राळ्याचा भात केला जातो भोगीच्या दिवशी. पांढऱ्या भाताचं तोंड सुवासिनी बाईंनी बघायचं नसतं आमच्या इकडे, म्हणून मग राळ्याचा भात केला जातो बघा. अशा प्रकारे पाच भाकरी सुपात नैवेद्य दाखवला जातो. तुमच्या इकडे कशी केली जाते भोगीची पूजा ते पण नक्की सांगा बघा. आणि नंतर मग संध्याकाळी 4-5च्या टायमिंगला मग आम्ही भोपळा किसला. संक्रांतीला कोल्हापूरला भोपळ्याच्या घाऱ्या केल्या जातात. मग भोपळा चिरून खिसला हे बघा परातीत, नंतर त्यात गूळ मिक्स केला आणि मग नंतर चूल पेटवली. म्हटलं आता स्वयंपाकाचं पण जास्त हे नाही, सकाळी झालेलं होतं, त्यामुळे म्हटलं चुलीवर मस्तपैकी शिजवून घेऊया. मग चुलीवर आम्ही चूल पेटवून भोपळा असा आणि त्यात गूळ मिक्स करून मस्तपैकी असं शिजवायला ठेवलेलं आहे बघा. हे बघा असं. आणि इकडं श्रावणीचं काय सुंठ आणि बडीशेप, वेलदोडे ती चेचून आहे तिकडं. आणि आबाई पण बाहेर बसून अभ्यास करत आहे बघा पोरांचं. माझ्याबरोबरच ते चुलीपाशी बाहेर बसलेले होते. आणि मी मस्तपैकी भोपळा घाऱ्यासाठी शिजत होते. आता बघा हे एवढा असा मध्यम पातळ ठेवलेला आहे बघा आणि उतरलेला आहे. आणि नंतर आता ह्याच्यात गार झाल्यावर कणिक मिक्स करून घ्यायची बघा. आणि मग नंतर कणिक मिक्स मिक्स केल्यावर आम्ही दुसरी दिवशीच डायरेक्ट घाऱ्या करायला घेतल्या दुपारी संक्रांती दिवशी. हे बघा असं पोळपाटावर तेलाचा हात घेऊन अशी घारी थापलेली आहे आणि चुलीवरच करायला घेतलेले होतं. हे बघा तेल ठेवलं इकडं. आपली घारी थापून तयार आहे आणि त्याच्यावर जेवढं भरपूर तेल लावलं तेवढं घारी छान पण लागते आणि स्वादिष्ट लागते. आणि तेलात मग एक एक अशी सोडून घारी मस्तपैकी लाल खरपूस अशी भाजलेली आहेत बघा. हे बघा अशा प्रकारे घाऱ्या तयार आहेत. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. बाय.